नमस्कार, आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहणार असाल तर इथून पुढं प्रजासत्ताक दिनावरती कसं भाषण करावं हे पाहण्यासाठी तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची गरजच लागणार नाही, कारण अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला आज समजून सांगणार आहे की प्रजासत्ताक दिनावरती अर्थात 26 जानेवारी या दिवशी नेमकं भाषण कसं करायचं. मित्रांनो, भाषणाचे एकूण 3 टप्पे असतात. एक, भाषणाची सुरुवात, दुसरा भाषणाचा मध्य आणि तिसरा भाषणाचा शेवट. तर कोणतंही भाषण करायचं असेल तर आपण महापुरुषांना वंदन करून भाषणाची सुरुवात करू शकतो. सुरुवात कशी असली पाहिजे आपली? तर सुरुवात ही एकतर महापुरुषांना वंदन करून आपण करू शकतो. महापुरुषांना वंदन. आता यामध्ये कसं की शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला सुद्धा हात लावू नका, अन्यथा तुमचे हात कलम केले जातील, असं आपल्याच सैन्याला सांगणारे छत्रपती शिवराय, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ, माता सावित्री अशा महामातांना, महापुरुषांना तुमच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये विनम्र असं अभिवादन करून मी आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं तुमच्या समोर बोलण्यासाठी उभा आहे. अशा पद्धतीने तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता. किंवा दुसरी पद्धत की ज्या वेळेस तुम्ही मंचावरती उभे आहात आणि तुमच्या पाठीमागे जे कोणी सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील किंवा त्या गावातले काही प्रमुख पदाधिकारी असतील, त्यांचा नामोल्लेख करून देखील तुम्ही भाषणाची सुरुवात करू शकता. जसं की आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्या गावचे सरपंच टिंब टिंब टिंब, त्याचप्रमाणे ग्रामसेवक, त्याचप्रमाणे प्रगतशील शेतकरी अशी विविध नावं घेऊन तुम्ही सुरुवात करू शकता. त्यानंतरचा जो टप्पा येतो तो टप्पा असतो मध्य. मध्य हा आपल्याला कळणं गरजेचं आहे. कोणतंही भाषण करत असताना जोपर्यंत आपल्याला मध्य कळणार नाही तोपर्यंत आपलं भाषण हे चांगल्या पद्धतीने होणार नाही. मग आपण पाहत आहोत की प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक याचा अर्थ काय, तर प्रजा आणि सत्ता. प्रजेच्या हातात ज्यावेळेस सत्ता आली त्याला काय म्हणायचं? प्रजासत्ताक. मी आजही ग्रामीण भागामध्ये अनेकांना भाषण करताना प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं पाहतो, तर त्यांचं 15 ऑगस्टला सुद्धा भाषण तेच असतं आणि 26 जानेवारीला देखील भाषण तेच असतं. मित्रांनो, जर तुम्हाला प्रजासत्ताक आणि 15 ऑगस्ट या दोन गोष्टींमधला फरक जर माहीत नसेल तर मला वाटतं प्रजासत्ताकाच्या दिवशी तुम्ही बोलणं हे उचित राहणार नाही. याचं कारण काय आहे की 15 ऑगस्ट या दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळालं, भारत हा देश स्वतंत्र झाला. पण प्रजासत्ताक म्हणजे नेमकं काय, तर 26 नोव्हेंबर 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान हे राजेंद्र प्रसादांच्या हातामध्ये दिलं आणि तेच संविधान हे 26 जानेवारी 1950ला लागू झालं. ज्या दिवशी लागू झालं तो दिवस होता 26 जानेवारी. म्हणून प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो तर 26 जानेवारीला. म्हणजे प्रजेच्या हातात ज्यावेळेस सत्ता आली त्याला म्हणायचं प्रजासत्ताक. म्हणजे भारत जरी 1947ला स्वतंत्र झाला असेल तरी इथल्या व्यक्तींना, तरी इथल्या समाजाला आणि तरी इथल्या प्रत्येक नागरिकाला अधिकार, हक्क मिळालेले नव्हते. काय होते हे हक्क? अर्थात मतदानाचा हक्क असेल, कुठेही जाण्याचा हक्क असेल, तुमच्या शिक्षणानुसार नोकऱ्या मिळवण्याचा हक्क असेल, व्यवसाय, स्वतःचा व्यवसाय निर्माण करण्याचा हक्क असेल. एवढंच काय, तुम्ही जन्माला येता आणि तुमचा मृत्यू होतो त्याची सुद्धा नोंद असते. ती नोंद कशाच्या द्वारे होते तर ती होते भारताच्या संविधानाच्या द्वारे. आणि तेच संविधान लिहिण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणजे हा जो मध्य आहे या मध्यामध्ये तुम्हाला संविधानाबद्दल माहिती सांगणं गरजेचं आहे, तुम्हाला संविधानाच्या निर्मितीबद्दल माहिती सांगणं गरजेचं आहे आणि संविधानाने तुम्हाला नेमके काय हक्क दिलेत, काय अधिकार दिलेत हे सांगणं गरजेचं आहे. परंतु आजही कित्येक पुढारी माणसं, कित्येक सर्वसामान्य माणसं आजही 15 ऑगस्टला आणि 26 जानेवारीला तेच भाषण करतात. यानं होतं काय, समोर बसलेला जो काही शिक्षित माणूस आहे तो नावं ठेवतो की अजूनही आमच्या पुढाऱ्यांना आणि अजूनही आमच्या कित्येक लोकांना प्रजासत्ताक आणि 15 ऑगस्टचा अर्थ कळालेला नाही. तर मित्रांनो, तो अर्थ आपल्याला कळला पाहिजे. मग जो हा मध्य असेल या मध्यमध्ये तुम्ही सांगणं गरजेचं आहे की प्रजासत्ताक म्हणजे नेमकं काय, तर प्रजेच्या हातात सत्ता आली म्हणजे भारत प्रजासत्ताक झाला. म्हणजे कालपर्यंतचा जो राजा होता तो राजमातेच्या पोटी जन्म घ्यायचा, पण बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं 26 जानेवारी किंवा प्रजासत्ताक दिन जो साजरा करतो त्यामुळं काय झालं तर आता जो राजा आहे तो राणीच्या पोटातून जन्माला येत नाही, तर तो सर्वसामान्य माणसांच्या सुद्धा पोटातून जन्माला येतो. अर्थात सर्वसामान्य माणूस देखील आज गावचा सरपंचापासून तर राष्ट्रपती पदापर्यंत, पंतप्रधान पदापर्यंत जाऊ शकतो. ही किमया कशाच्या बळावरती झाली तर ही किमया भारताच्या संविधानाच्या बळावरती झाली. आणि म्हणून जो मध्य असेल या मध्यामध्ये तुम्ही सांगणं गरजेचं आहे. मध्यामध्ये पहिला मुद्दा येईल की प्रजासत्ताक म्हणजे नेमकं काय, प्रजासत्ताक म्हणजे काय हे तुम्हाला समजून सांगावं लागेल. आणि ते सांगितल्यानंतर या भारताच्या संविधानाने तुम्हाला कोणते हक्क दिलेत, कोणते अधिकार दिलेत, मग यामध्ये तुम्ही एक दुसरा मुद्दा घेऊ शकता की मतदानाचा अधिकार.
प्रजासत्ताक म्हणजे काय हे पहिल्यांदा सांगावं लागेल, त्यानंतर तुम्हाला जे काही हक्क मिळालेले आहेत ते हक्क सांगावे लागेल. जसं की मतदानाचा अधिकार हा भारताच्या संविधानामुळे आपल्याला मिळालेला आहे, त्याचप्रमाणे शिक्षण घेण्याचा अधिकार आपल्याला मिळालेला आहे, त्याचप्रमाणे कुठेही व्यवसाय करण्याचा हक्क आणि अधिकार मिळालेला आहे. मित्रांनो, हे जे हक्क आणि अधिकार मिळालेत याला खूप स्वस्त समजू नका, कारण ज्या देशामध्ये हुकुमशाही आहे ना, त्या हुकुमशाहीच्या देशामध्ये तुम्ही कपडे कोणते घालावेत याला सुद्धा निर्बंध आहेत आणि तुमच्या हातामध्ये जो तुम्ही मोबाईल वापरताय ना, त्या मोबाईल वापरायला सुद्धा काही देशामध्ये निर्बंध आहेत. आपण भारत देशामध्ये मुक्तपणे संचार करतो किंवा कोणतेही हक्क अधिकार घेतो, ही किमया संविधानामुळे झालेली आहे. म्हणजे मध्यमध्ये तुम्हाला सांगावं लागेल, एकतर प्रजासत्ताक म्हणजे नेमकं काय, ते प्रजासत्ताक कोणामुळे मिळालं, भारताच्या राज्यघटनेबद्दल माहिती सांगावी लागेल आणि तुमचे हक्क आणि अधिकार तुम्हाला सांगावे लागतील. आणि शेवटी तुम्ही एखाद्या चारोळीनं समारोप करू शकता. जर चारोळीच घ्यायची म्हटलं तरी तर आपण घेऊ शकतो की तुला जे पाहिजे ते सारेच दान करते, तुला जे पाहिजे ते सारेच दान करते, तुझे न माझे रक्षण हे संविधान करते, तुझे न माझे रक्षण हे संविधान करते. रमेश बुरबुरेंचं हे वाक्य आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही चारोळी घेऊन सुद्धा शेवट करू शकता. जर तुम्हाला 26 जानेवारीवरती भाषण करायचं असेल, अर्थात प्रजासत्ताक या विषयावरती भाषण करायचं असेल, तर मी तुम्हाला जे मुद्दे सांगितलेले आहेत ते मुद्दे आले पाहिजेत, त्याच वेळेस तुमचं भाषण खरं अर्थपूर्ण होईल. धन्यवाद.